तर हॅलो भावांनो, मी आहे गोविंद लातूर बीके. तर माझा व्हिडिओ आलेला आहे, आज रात्री सोडणार आहे मी. तर व्हिडिओ बघण्यासाठी रेडी राहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. मी आहे तुमचा गोविंद लातूर बीके. तर ह्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. फुल मजा होणार आहे. आज मोहरमचा व्हिडिओ बनलेला आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये जाऊया.